संकरित जर्शी गायीचे गोरे हे गावाजवळ सोडले जात असून रस्त्यालगत उसांच्या क्षेत्रामुळे बिबट्याला आयती शिकार मिळत असल्याने त्याच्या कायमच्या मुक्कामामुळे दहशत वाढली आहे. आंबेगाव तालुक्याच्या पूर्व भागातील पिंपळगाव, खडकी, चांडोली, अवसरी तसेच इतर भागामध्ये जर्शी गायीचे गोरे रस्त्यावर व गावाजवळील परिसरात सोडण्याचे प्रमाण वाढले आहे. याबाबत पुणे जिल्हा दूध उत्पादक संघाच्या सभेवेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष बांगर यांनी देखील निवेदन दिले आहे.
नमस्कार, मी अरुण बांगर, पिंपळगावचा उपसरपंच. अलीकडच्या काळामध्ये त्या दिवशी 2 दिवसापूर्वी आमच्या गावामध्ये बिबट्याने एका व्यक्तीवरती हल्ला केला. आता बिबट्याचे एवढं भीतीचं वातावरण झालेलं आहे. बिबट्या समूहाने फिरतात, 2-2 4-4 बिबटे एकत्रित अनेक शेतकऱ्यांना, ग्रामस्थांना दिसतात. आत्तापर्यंत मानवावरती हल्ला बिबट्याने केला नव्हता, परंतु 4 दिवसापूर्वी मानवावरती देखील बिबट्याने हल्ला केलेला आहे. हा गंभीर प्रश्न गावच्या दृष्टीने उद्भवलेला आहे. अनेक शेतकरी रात्रीची लाईट असती, अनेक शेतकरी शेतामध्ये आपलं काम करत असतात. शेतकऱ्यांमध्ये, ग्रामस्थांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. प्रशासनाला, वन अधिकाऱ्यांना विनंती आहे, पिंजऱ्याची व्यवस्था करून या बिबट्यांचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे. आणि अलीकडं आता अतिवृष्टी आपण सर्वच ठिकाणी पाहतो. वाड्या नाल्यांना देखील प्रचंड पाणी आलेले आहे आणि पाणी हा ओलावा तयार झाल्यामुळं ठिकठिकाणी झाडं जास्त प्रमाणात वाढलेली आहे, ऊसाचं क्षेत्र वाढलेलं आहे, बिबट्यांना लपंग क्षेत्र वाढलेलं आहे. वड्याला पाणी पिण्यासाठी आले तरी त्याच ठिकाणी दबा धरून बसतात आणि दबा धरून बसल्यानंतर रस्ते जे वड्याच्या कडेचे रस्ते आहेत त्या ठिकाणी देखील थोडाफार आवाज झाला तर चिखलाचे रस्ते झालेले आहेत. कारण या पावसामुळं, सततच्या पावसामुळं ज्या ठिकाणी डांबरीकरण नाही त्या ठिकाणच्या रस्त्यावरती चिखल झाल्यामुळं आता ग्रामपंचायतच्या माध्यमातून मुरम जागोजागी टाकलेला आहे. चिखल झाल्यामुळं घसरगुंडीचे रस्ते झालेले आहेत. त्यामुळं प्रचंड शेतकऱ्यांमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आजपर्यंत जनावरांवरती, गायांच्या गोठ्यावरती, वासरांवरती, शेळ्यांवरती, मेंढ्यांवरती हल्ला केलेला पाहिला, ऐकला, परंतु 2-4 दिवसापूर्वी आमच्या या पिंपळगाव मंचर रस्त्यावरती निरगुडसरच्या एका तरुणावरती बिबट्याने हल्ला केला, पायाला त्याच्या पंजा मारला. तेव्हापासून गावामध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. वन अधिकारी असतील, प्रशासनाला एवढी विनंती आहे, पिंजऱ्याचा बंदोबस्त करून ताबडतोब या बिबट्यांचा बंदोबस्त करायचा आहे.
सध्याच्या स्थितीमध्ये जी वासरं रस्त्यावर सोडले जातात त्यामुळं बिबट्याला रस्त्याला आयतं खाद्य मिळतं. त्यावरती आज ऊस प्रकल्प क्षेत्रात राहतो आपण, पण त्यावरती कोणत्या प्रकारची काळजी घेतली जात नाही. तर जी ही मोकाट जनावरं सोडले जातात याबाबत आपण शासन दरबारी काही तक्रार केली किंवा करणार आहे?
आता काय झाले, भाकड जनावरांचा बाजार बंद आहे. हे बाजार शासनाने ताबडतोब चालू करणं गरजेचं आहे. आणि आपल्या माध्यमातून शेतकऱ्यांना देखील माझी एक विनंती आहे, झालेली वासरं लगेचच कुठंतरी इतरत्र रस्त्यावरती सोडून देण्यापेक्षा ती चारा पाणी खात्तवर आपण सांभाळल्यानंतर गोशाळेमध्ये जरी ठेवली तरी चालतील. लगेचच्या लगेच ती वासरं रस्त्यावरती इतरत्र सोडल्यानंतर बिबट्यांना ते आयतं खाद्य होतं आणि त्यामुळं देखील बिबट्यांचा सुळसुळाट वाढलेला आहे. शेतकऱ्यांना देखील माझी हात जोडून विनंती आहे, कारण शेतकऱ्यांचा देखील नाईलाज आहे, दुधाला बाजार का भाव कमी आहे, सगळ्या गोष्टी अडचणींच्या शेतकऱ्यांच्या देखील आहे. त्यामुळं शेतकरी देखील ही वासरं इतरत्र सोडतात. त्यांना देखील विनंती आहे, ही वासरं आपण चारा पाणी खात्यावर सांभाळावी, नंतर गोशाळेमध्ये त्या ठिकाणी द्यावी. आणि भाकड जनावरांचा बाजार शासनाला विनंती आहे, ताबडतोब भाकड जनावरांचा बाजार देखील आपण चालू करावा.
जन्माला संकरित गायीला जन्माला येणाऱ्या संकरित गोऱ्याचा प्रश्न गंभीर बनलेला आहे आणि भाकड जनावरांचा प्रश्न गंभीर बनलेला आहे. जनावरांचे खरेदी विक्रीचे बाजार बंद आहेत, त्यामुळं हा प्रश्न सर्वच शेतकऱ्यांचा आहे आणि शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून मी हा प्रश्न आपल्या कानावर घालतोय. आणि दुसरा मुद्दा माझा असा आहे, दुधातली जी भेसळ आहे ती भेसळ रोखली गेली पाहिजे आणि ही भेसळ शेतकरी करत नाही, कारण थोडं पाणी जरी घातलं तरी त्याचा फॅट SNF कमी लागतो आणि त्यांना दुधाचा दर त्या ठिकाणी कमी मिळतो. त्यामुळे दादा, हे दोन्ही विषय शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचे आहेत आणि आता सध्या आमच्या या सगळ्या शेतकऱ्यांना या प्रश्नाला तोंड द्यावं लागतंय. जर दुधातली भेसळ थांबली तर अतिरिक्त जे दूध बाजारामध्ये येतंय आणि त्या दुधामुळं चांगलं दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी भाव मिळत नाही आणि शहरातले किंवा दूध घेणारे आमचे इतरही जे नागरिक आहेत त्यांचं आरोग्य देखील या ठिकाणी चांगलं राहील आणि या भेसळखोरांवर कठोर कारवाई झाली पाहिजे. त्या संदर्भात एखादा कठोर कायदा तुम्ही करावा. दादा, तुमच्याबद्दल आम्हाला आदर आहे, तुम्ही ग्रामीण भागाचं नेतृत्व करताय आणि हा प्रश्न, हे दोन्ही प्रश्न, भाकड जनावरं, जर्शी गोऱ्यांचा प्रश्न आणि दुधातील भेसळ, हे दोन प्रश्न आपण मार्गी लावावेत ही सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं मी या ठिकाणी आपल्याकडे मागणी करतो.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.